हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे सुवर्ण विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल सोमवार होता आणि काल आम्ही गेलो होतो गावाला, म्हणजे आमच्या गावातील महादेवाच्या दर्शनासाठी. तर ही इथं एक काका दिसले, तिथं एक मोठी बारव आहे. एकदम आपण गावात शिरतो ना तिथं, तर हा गावात जायचा रस्ता डांबरीचा आहे आणि तुम्ही असं म्हणाल गावात जायचा, पण आमच्या गावात थोडीशी वेगळी पद म्हणजे वेगळी पद्धत नाही, पण हे बघा मंदिरं दिसत असतील तुम्हाला. हे मुक्ताबाईचं मंदिर होतं आणि आमच्या गावात जिथं मंदिर आहेत ना तिथं मग लोकवस्ती अजिबात नाही आहे. फार पूर्वी म्हणजे सासऱ्यांना पण सांगता येत नाही, कारण त्यांचा जन्म पण इकडं आम्ही राहतो ना, आत्ताचं घर तिकडचाच आहे. आणि हे बघा, हे भैरवनाथाचं आणि हनुमानाचं मंदिर आहे. तरी तुम्हाला दिसत असेल लांब लांबपर्यंत घर नाही, फक्त मंदिरच आहे इथं. त्याचं कारण असं आहे की म्हणजे फार पूर्वी म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आजोबाच्या जन्माच्या वेळी इथे वाडे वगैरे होते, ते सांगायचे ह्यांना नातवांना गोष्टीत की हे वाडे वगैरे होते, त्याचे अवशेष अजूनही आहेत पडलेले वाडे वगैरे चौकटी वगैरे, पण आता इथं कोणीच राहत नाही. आणि हे बघा, हे काय बांधलं होतं, असे पाच पांडवांचे मंदिर बांधलेत असं काहीतरी सांगतात जुनी लोक. तर हे आहे महादेवाचं मंदिर. आणि इथे ना म्हणजे एक प कोणीच नाही, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आहे ना सगळे आपल्या आपल्या शेतात घरं बांधून राहायला गेलेले आहेत. त्यामुळे इथं फक्त गावात देवच राहिलेत आणि त्यालाच सगळेजण गावात गावात असं म्हणत असतात. तर मी आलेली आहे मंदिराच्या एकदम समोर. तर खूप छान मंदिर आहे. पहिलं मंदिर आहे ना खूप छोटंच होतं, म्हणजे आतमध्ये गेल्यावर दाखवते मी तुम्हाला, गाभारा छोटासाच आहे, तेवढंच होतं. पण नंतर आहे ना गावातल्या काही नामांकित लोकांनी एकत्र येऊन वर्गणी वगैरे गोळा करून मंदिराचा असा मस्त तीन वर्षापूर्वी ना जीर्णोद्धार केलेला आहे. आणि फार मस्त ब्लॉक्स वगैरे बसून खूप मोठं पटांगण केले आणि साईडने सगळी फुलझाडं वगैरे लावलेत. तर मंदिराच्या एकदम समोर आहे ना हा ओटा आहे आणि ह्या ओट्याच्या वर आहे ना ही दगडाची पिंड आहे आणि त्याच्यासमोर दगडाचाच नंदी आहे. बघा, लोक मस्त पूजा वगैरे करून गेलेले आहेत सकाळी. आणि मी मुद्दाम मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी मुद्दामच दुपारीच निघले होते घरून, म्हणजे मला व्यवस्थित व्हिडिओ काढता निवांत गर्दी असली की व्हिडिओ काढता येत नाही. आणि आपण मोबाईल घेऊन काहीतरी फिरायला लागलो की लोक काहीतरी वेगळंच पाहिल्यासारखं आपल्याकडे पाहतात. तर हे मंदिरामध्ये आलेले आहेत बघा, मी खूप छान कलर दिला आहे मंदिराला. आणि आतमध्ये आमच्याच गावातल्या सीमाताई, त्यांचा मुलगा आणि गुड्डी यांची पूजा चाललेली होती. तोपर्यंत मी तुम्हाला मंदिर दाख म्हणजे मंदिर दाखवण्यासाठी व्हिडिओ काढत होते. मग त्यांची पूजा झाल्याच्या नंतर त्यांनी पण निवांत पूजा केली. त्या सांगत होत्या की त्या दुपारीच येतात निवांत दर्शनासाठी. मग म्हटलं मी मंदिरात आलो अर्धा तास तरी गाभाऱ्यात बसते असं मला त्या सांगत होत्या. मग त्या गेल्यानंतर आहे ना मी पूजा करायला घेतली आणि मला पण आहे ना एवढं लांबून गेले होते आणि निवांत पूजा करता आली. बघा गाभाऱ्यामध्ये कोणीच नाही, मी एकटीच होते आणि सार्थक बसला होता व्हिडिओ काढत माझा. मग मी पण आहे ना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करत मस्त पूजा केली. म्हणजे असं आपण देवाला गेलो ना तर घाई घाई जर दर्शन झालं ना रुखरुख मनाला लागून राहते की अरे बापरे आपण एवढं लांबून गेलो आणि दर्शन काय व्यवस्थित झालंच नाही, घाई घाई दर्शन घेतलं असं होतं. आणि शेवंतीची फुलं मी घरूनच घेऊन गेले होते, शेवंतीची फुलं, नारळ.
आणि भस्म भस्म पण घेऊन गेले होते. मग मी मस्त पूजा वगैरे केली महादेवांना नारळ व्हायला. महादेवाला नारळ फोडत नाही त्यामुळं नारळ व्हायला मी महादेवांना. आणि मस्त इथे दर्शन घेतलं महादेवांचं, खूप भारी वाटलं मला, खूप छान दर्शन झालं. बेल पण मी घेऊन गेले होते जातानाच. आमचे साहेब आधी दर्शन घेऊन त्यांचे मित्रमंडळींशी गप्पा मारत बसले होते बाहेर. आता बऱ्याच दिवसांनी गावाला गेलो, गावातले लोक विचारतात ना कधी आले काय, बरं आहे का सगळे. गावाकडचे लोक खूप प्रेमाने आपुलकीने चौकशी करतात गेल्यावर. तर हे बघा बाहेर आल्यावर समोरचं दाखवते मी तुम्हाला. हे असं मोकळं आहे सगळं, मस्त ब्लॉक्स वगैरे बसवले ते बसवण्या बसण्यासाठी लोकांना बघताना बाकडे वगैरे केलेले आहेत. आणि ही झाडं हे सगळं जीर्णोद्धार केल्याच्या नंतर लावलेलं आहे. जे मंदिराच्या बॉडी कमिटीवर आहेत ना त्या लोकांचं सर्व हे योगदान आहे मंदिरासाठी दिलेलं. आणि हे बघ परत एकदा मी दाखवते की अजिबात लोकवस्ती नाही, एकही घर नाही बघा, सगळं नुसतं मंदिरच आहेत फक्त. आणि इकडं एक छोटंसं तळ आहे. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो तर कियारा आमची बघा वाटच पाहत होती. आल्यावर आहे ना घरी गेल्यावर आहे ना सगळ्यात आधी तिला भेटायला लागतं, नाही तर ती एवढा ओरडून ओरडून गोंधळ करते ना. त्यामुळं आम्ही गाडीतून उतरलो ना की पहिलं तिच्याजवळ जात असतो आणि तिला गेलं ना फार आनंद होतो. खरंच कुत्र्यांना बोलता येत नाही पण त्यांचं मालकावर म्हणजे नाही का जे आपलं पाळतात त्यांच्यावर खूपच प्रेम असतं. आणि हे बघा मुगाच्या शेंगा तोडून आणल्यात आणि आत्यांनी शेंगदाणे सोलून ठेवले तिथं. आणि हे बघा असं दिसतंय, असं समोर असं मोठं पटांगण आहे गावाच्या आमच्या घराच्या समोर. आणि झाडं पण आहेत, नारळाची, फणसाची, आंब्याची, पेरू, चिक्कू सगळे झाडं आहेत आमच्या घराच्या समोर. आणि इथे ना ही दोन आंब्याची झाडं घेऊन ठेवलेत, लावायची ते अजून. आणि हे बघा आमच्या त्या नागवेलीला म्हणजे नागिनीचा वेल आहे आणि ही पानं आम्हाला कधीच विकत घ्यायला लागत नाही, तिला खूप छान कायम पानं असतात, कारण कायम पाणी असतं ना त्यामुळे झाडाला पानं खूप छान आलेली आहेत बघा. त्यामुळे आम्हाला फ्रेश पूजेसाठी पानं घेता येतात ही काही कार्यक्रमाला जर लागली तर. त्याच्यानंतर येताना पण मंदिरात एका दर्शन घेतलं आणि मग घरी आलो. चला तर.